रामकृष्ण हरी मंडळी, वारकरी संप्रदायातील नामांकित कीर्तनकारांचे कीर्तन ऐकण्यासाठी आताच आपल्या केशव भक्त या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा.
सगळ्या लातूर जिल्ह्याला एक आमंत्रण आहे. आमंत्रण माझं नाही, आमचं जगद्गुरू तुकाराम महाराज संस्थान, ज्ञानेश्वर महाराज संस्थान, नामदेव महाराज संस्थान, जनार्दन पंत संस्थान, संत जनाबाई संस्थान, तपोनिधी नारायण महाराज पालखी सोहळा, या सगळ्याचं आमंत्रण असं आहे की चालू वर्षामध्ये माऊलीला अवताराला येऊन सातशे पन्नास वर्ष पूर्ण होतात. नामदेव महाराज आणि संत जनाबाई यांना समाधी घेऊन सहाशे पंच्याहत्तर वर्ष पूर्ण होतात. श्री संत जनार्दन पंत म्हणजे नाथांचे गुरु, एका जनार्दनी रामा जनार्दनी आरती ज्ञानराजा, हे जनार्दन पंत देशपांडे चाळीस गाव, तर यांना यावर्षी समाधी घेऊन चारशे पन्नास वर्ष पूर्ण होतात. श्रीमंत जगद्गुरु तुकोबरायाला वैकुंठाला जाऊन तीनशे पंच्याहत्तर वर्ष पूर्ण होतात. तुकोबरायाचे चिरंजीव नारायण महाराज देहुकर यांनी पहिला पालखी सोहळा काढला, त्यांनाही यावर्षी अवताराला येऊन तीनशे पंच्याहत्तर वर्ष पूर्ण होतात. आणि संत शिरोमणी सावता महाराज यांना अवताराला येऊन सातशे पंच्याहत्तर वर्ष पूर्ण होतात. माऊलीपेक्षा पंचवीस वर्षांनी वडील आहेत सावता महाराज. अशा सहा सात संतांचा उत्सव या वर्षी एकत्र आलाय. हे वर्ष मोठं भाग्याने आपल्याला पाहायला भेटतंय. ज्याला हे वर्ष पाहायला भेटला तो जीवनात धन्य आहे महाराज. आणि मग या निमित्ताने आपला सगळा लातूर जिल्हा, सगळे कीर्तनकार, प्रवचनकार, गायक, वादक, राजकीय, परमार्थिक, सामाजिक, शैक्षणिक, औद्योगिक सर्व स्तरावरील मंडळी एकत्र येऊन येत्या बावीस फेब्रुवारी ते दोन मार्च या दरम्यान महामहोत्सव वा वारकऱ्याचा कुंभमेळा खंडापूरला आशिया खंडातला एक नंबर सप्ताह होणार आहे महाराज. वा. आणि म्हणून माऊली ही गंगा दारात आलेली, पायापाशी गंगा न गुडघ्याला सांगा, जो मनुष्य या गंगे स्नान घेईल माझ्या ज्ञानोबराय तुकोबरायचा त्याला उदंड आशीर्वाद लागेल महाराज, उदंड. आणि म्हणून सर्व मंडळी वैयक्तिक मतभेद काय असतील बाजूला टाकायचे. आपल्या जातीपाती, वैयक्तिक राजकारण, वैयक्तिक मतभेद, श्रेष्ठ कनिष्ठ हा अमक्या जातीचा तो तम, हे सगळं बाजूला ठेवायचं. माझे ज्ञानोबाराय, माझे तुकोबाराय, माझे सावता महाराज, मी वर्षानुवर्ष ज्ञानदेव म्हणे म्हणतोय, तुका म्हणे म्हणतोय, सावता म्हणे म्हणतोय, जनाबाई म्हणे म्हणतोय, नामा म्हणे म्हणतोय, त्याला आज उतराई व्हायचं. आणि म्हणून खूप मोठा योग आपल्याला आलेला आहे, तर आपण या संधीचा लाभ घ्या. सर्वाला विनंती, एकवीस फेब्रुवारीला तुकोबारायांच्या पादुका आपल्या तिथे येणार आहेत, हे हेलिकॉप्टरने येणार आहेत. तीनशे पंच्याहत्तर वर्षात पहिल्यांदा हेलिकॉप्टरने तुकोबारायाच्या पादुका मराठवाड्यात येणार आहेत महाराज. भंडाऱ्या डोंगरावरून तुकोबारायाच्या पादुका येणार. मग गोरोबा काका संस्थान ते म्हणले आम्ही तू गोरोबा काकाच्या घेऊन येतो. सावता महाराजवाले म्हणले आम्ही घेऊन येतो. मग जनाबाईंच्या पादुका येणार आहेत, सकल नामदेव महाराज सकल संतांच्या पादुका येणार आहेत. आपण सगळ्या मंडळीने या उत्सवाला एकवीस तारखेला सकाळी सहा वाजताच सिद्धेश्वर मंदिराच्या प्रांगणात यायचंय. आणि मग सकाळी सहा ते आठ कीर्तन होईल आणि आठ वाजता हेलिकॉप्टरने संतांच्या पादुका येतील. अरे देवाने त्यांना विमान दिलं, आपण हेलिकॉप्टर देऊ शकत नाही का? हा, आणि म्हणून मग हेलिकॉप्टरने पादुका आल्या का मग मोठी मिरवणूक, एक कीर्तन होईल सकाळी सहा ते आठ. आणि मग आठ वाजता पादुका आल्या का मिरवणूक. तीनशे पंच्याहत्तर वर्षांनी तुकोबाराय आले म्हणल्यावर तीनशे पंच्याहत्तर वारकरी पुढं पताका घेऊन, त्याच्या पाठीमागं तीनशे पंच्याहत्तर महिला तुळस घेऊन, ज्या लातूरमध्ये महिला राहतात त्या तुळस घेऊन या, तीनशे पंच्याहत्तर महिला कलश घेऊन, वा होईल येणे कळसा आले वर, तीनशे पंच्याहत्तर पखवाजे पखवाज घेऊन, त्याच्या पाठीमागं तीनशे पंच्याहत्तर टाळकरी, त्याच्या पाठीमागं तीनशे पंच्याहत्तर विनेकरी, त्याच्या पाठीमागं तीनशे पंच्याहत्तर चोपदार, त्याच्या पाठीमागं तीनशे पंच्याहत्तर कीर्तनकार, त्याच्या पाठीमागं तीनशे पंच्याहत्तर तुकाराम नावाच्या व्यक्ती, सहाशे पंच्याहत्तर नामदेव नावाच्या व्यक्ती, सहाशे पंच्याहत्तर ना जनाबाई नावाच्या महिला, चारशे पन्नास जनार्दन नावाची माणसं, तीनशे सातशे पन्नास ज्ञानेश्वर नावाची माणसं, सातशे पंच्याहत्तर सावता नावाची माणसं. मग मिरवणूक निघणार, रथात पादुका है. पहिल्या दिवशी एक लाख लोकांची मिरवणूक आहे महाराज. आणि मग पण सगळ्या लातूरच्या मंडळीने सांगितलंय कोणी बिसलरी वाटा, सगळे लातूरचे व्यापारी कोणी बिसलरी वाटणार, कोणी बिस्किट पुडे, कोणी पोहे, चहा, उपीट. येताना तसे येऊ नका, फिनोलेक्सच्या पिशव्या घेऊन या. नाही कसं आहे, आपला स्थायी भाव येतो आणि म्हणून <laughs> असो सोहळ्यात आपण तोच पॅटर्न राबवतोच ना, न सगळ्यांनी यायचंय हो. आणि मग मिरवणूक वाजत गाजत निघणार, तिथं जाणार, तिथं संतांच्या संस्थानांचे अश्व येणार आहेत आणि मग अश्वांचं रिंगण होणार. माऊली आपल्या जिल्ह्यात पहिल्यांदा रिंगण हो राहिले आणि म्हणून रिंगण सोहळा झाला का एक तासभर कीर्तन होणार. या सगळ्यांचा सन्मान संस्थानांचे अधिपती करणार आहेत. ते सगळी मंडळी, ते सगळे संस्थानी आठ दिवस बसून आहेत, तुम्ही काळजीच करू नका, ते थाट बसून आहे तिथं. खूप मोठा सन्मान. तुम्हाला जर ज्ञानोबाराय, तुकोबाराय, नामदेव महाराज या जर मंडळीने श्रीफळ दिलं तर तुमच्या जीवनाचं कल्याण झालं ना महाराज. वा, लोक नको त्याचं नारळ घेते, <laughs> त्यांनी नारळ दिलं, त्यालाच गुण आहे ना, तुला काय यायचा गुण महाराज. वा, माऊलीचा प्रसाद घ्या, तुकोबारायचा घ्या, नामदेव महाराजाचा घ्या, जनाबाईंचा घ्या. आणि मग संध्याकाळी कीर्तन होईल एकवीस फेब्रुवारीला आणि बावीस फेब्रुवारीपासून चार ते सहा काकडा भजन, साडेसहा ते अकरा संगीत गाथा पारायण. पारायणाला बसा, जोडीने बसा, जोडीने कुठेही हिंडाता वर बघा, आणि म्हणून <laughs> पारायणाला बसा. असा योग परत येणार नाही माऊली. ज्याला पायाचा त्रास आहे त्यांना खुर्च्यांची व्यवस्था केली. आता पंडितराव ते बोलतील तुम्हाला, सगळ्याला खुर्च्यांची व्यवस्था केलेली, खुर्चीवर बसून पारायण करा, बाय ज्याला बसता येते ते मांडी घालून करा. खूप सुंदर पारायण संपलं का अकरा ते साडेबारा आपल्या लातूर जिल्ह्यातली कीर्तन आहेत. आणि साडेबारा वाजता सकाळून सत्तर गावांच्या भाकरी आता एका एका तालुक्याच्याच भाकरी आता सकाळून एक तालुका आहे भाकरीला, संध्याकाळून एक तालुका आहे. भाकरी आल्या का मग अन्नदान चालू होणार, खूप मोठं अन्नदान. मग तीन ते चार हरिपाठ, चार ते सहा जगद्गुरु तुकाराम महाराजाची चरित्रकथा आणि ज्ञानोबरायची चरित्र, बरं ज्ञानोबाराय तर ज्ञानोबाराय ज्ञानोबरायची चरित्रकथा हो हो. आणि सहा ते आठ आदरणीय वास्कर महाराज, आदरणीय देहुकर महाराज, आदरणीय बंडातात्या कराडकर महाराज, जयवंत महाराज बोधले, चंद्रशेखर महाराज देगलूरकर अशा अनुभवी लोकांची कीर्तनं संध्याकाळच्या सत्रात. सहा ते आठ कीर्तन झालं का आठ वाजता परत शंभर गावाच्या भाकरी आता जवळजवळ दहा लाख भाकर येणार, कारण एका गड्याला दोन धरून चाललो होतो आम्ही. आणि मग आमटी महोत्सव, महाराष्ट्रातल्या आमट्या, एक दिवस मावळातली आमटी, दुसऱ्या दिवशी जुन्नरची आमटी, तिसऱ्या दिवशी नगरची आमटी, चौथ्या दिवशी कर्जतची आमटी, पाचव्या दिवशी शेवगावची आमटी, सहाव्या दिवशी पंढरपूरची बाजार आमटी, सातव्या दिवशी माकणीची येसरवडी आणि आठव्या दिवशी अख्ख्या लातूरला बोरसुरी वरण. जरा धोरण धरा पण हा, असा जंक्शन कार्यक्रम आहे महाराज. लोक वासा वासानीच गोळा झाले पाहिजे महाराज. वा, चुरून मुरून दोन्ही गाल भरून कार्यक्रम आहे महाराज. वा माऊली, हा प्रसाद घ्यायला या. खूप सुंदर उत्सव जीवनात कलाटणी देणार आहे. या उत्सवात कृषी प्रदर्शन आहे, जे आपला लातूर जिल्हा शेतीप्रधान आहे, वारकऱ्यांची मदत आहे, म्हणून वारकऱ्याला शेतीविषयी तंत्रज्ञान आणखीन प्रगत व्हावं आणि म्हणून आपल्या सगळ्या कारभारी मंडळीने कृषी प्रदर्शन तीनशे पंच्याहत्तर कंपन्या येणार आहे आता. खूप मोठं, जिथं पादुका राहणार आहेत तिथं एक हजार गावच्या भजनी मंडळाचा उभ्याने भजन पार आहे. भजन अभंग म्हणायचे, अभंग पारा ठेवलाय. ज्याला जो अभंग येईल फक्त गाथ्यातलं म्हणायचं, माथ्यातलं नाही तर वाकून टाक सडान, माठाला गेला तडान, आर आर नको रडू रडू नको बाळा ना मुक तसं नको. वर बघा, गाथ्यातलं म्हणायचं, माथ्यातलं नाही. धर्मराज बा हे ध्यानात धरा. आणि मग खूप सुंदर उत्सव होणार. बर, एका मंडपात भजन, एका मंडपात पारायण आणि पटांगणाला अन्नदान. हा हा जंक्शन कार्यक्रम आहे महाराज.
काल्या दिवशी पुरणपोळी, काल्याला पुरणपोळी, काल्या दिवशी.
मुक्कामाची सोय आहे. आ आणि काल्याच्या दिवशी पाच लाख भाविकांना पंधरा लाख पुरणपोळीचं नियोजन आहे महाराज. वा, कारण एक गडी तीन तीन हाणणारे आहेत आपल्याकडं. असं धोरण धरून चालू तुम्ही म्हणले तर मग अजून एखादा लाख वाढू. बर, हा शहर शहर शहरात कुठं भेटायचं, ग्रामीणला म्हणावं लागेल. लातूर ग्रामीणला जेवढी मंडळी सगळ्याला विनंती आहे. हे बघा, खंडापा इथं श्यामभाऊ बसलेत, चंदूभाऊ बसलेत, पंडितराव यांचं म्हणणं असं आहे की या उत्सवाला दोनशे ट्रॅक्टर सरपण लागणार आहे. तर प्रत्येकाचा स्वयंपाक आता गॅसवरच आहे माऊली. घरामागं घरापुढं पडलेलं सरपण गोळा करा किंवा बांधावरलं वादाचं तुझं का माझं कोणाचंच नाही, तुकाराम महाराजाचं वादच मिटला पाहिजे. हा वाद मिटवणारा सप्ताह, सप्त्याने वाद नाही वाढले पाहिजे, मिटले पाहिजे. आणि सरपण घेऊन आणायचं ते काय गावाचं नाव काय, याकूत याकतपूर गावाने भजन करीत सरपण आणलं मला. आणि इथं माणसाला भजन लागाना, सरपणाला भजन. तर प्रत्येकाने गावात दोन चार ट्रॅक्टर बघा. लातूर तालुक्यावर सरपणाची जबाबदारी. एक दिवस तुम्ही भाकरी करून द्यायच्या, आमटीसाठी प्रत्येक पुरणपोळी, लातूर तालुक्याला पुरणपोळी शेवट, आणि तुमच्याकडे आमटीसाठी पाचशे रुपये किंवा कमीत कमी पाचशे, जास्तीत जास्त पण पावती घ्यायची. त्याचं ट्रस्ट आहे. काल्याच्या दिवशी हिशोब आपले मेकले आहेत ना, त्याचे उपाध्यक्ष आहेत बाबाजी, ट्रस्टचे अध्यक्ष आहेत, पंडितरावने दोन ट्रस्टी दिलेत. असे खूप चांगलं नियोजन केलंय.